Murtijapur तालुक्यातील राठोड शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून सेवा देणारे माजी प्राचार्य नामदेव जाधव अकोट येथून विवाह सोहळा आटोपून Murtijapur येथे परत येत होते. तेव्हा लाखपुरी येथील शकुंता रेल्वे गेट समोरून सुसाट वेगाने येणाऱ्या कारने समोरासमोर जबर धडक मारली. त्यामुळे त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. ही घटना दहा जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान घडली. ते मूळचे Murtijapur तालुक्यातील दहातोंडा येथील रहिवासी होते. एकोणसाठ वर्षीय माजी प्राचार्य नामदेव जाधव हे त्यांच्या मोटरसायकल क्रमांक एम एच तीस बी ई पंचवीस सहासष्ट वाहनाने अकोट येथील विवाह सोहळा आटोपून Murtijapur येथे परत येत होते. Murtijapur दर्यापूर मार्गावरील ग्राम लाखपुरीच्या शकुंतला रेल्वे गेट नजीक समोरून वेगाने येणारी इंडिका व्हिस्टा कार क्रमांक एम एच सत्तावीस ए आर त्र्याहत्तर बावीस या वाहनाने जाधव यांच्या दुचाकीला जबर धडक मारल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघात घडल्यानंतर कार चालकाने त्याची कार शंभर मीटर अंतरावर सोडून घटनास्थळावरून पळ काढला. यावेळी उपस्थित नागरिकांनी अपघात करणाऱ्या कारचा नंबर नोंद केला असल्याची माहिती मिळाली. या प्रकरणी Murtijapur ग्रामीण पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान दोनशे एकोणऐंशी तीनशे चार अ कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास Murtijapur ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार शेख रहीम यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल सुभाष उघडे तसेच शिपाई अनिल अहेवाल हे अपघात करणाऱ्या इंडिका विस्टा कार चालकाचा शोध घेत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.